माजी आरोग्यमंत्री आमदार राजेश टोपे यांची दत्त साखरला भेट, दत्त पॅटर्नची घेतली माहिती. महाराष्ट्राचे माजी आरोग्यमंत्री आमदार राजेश टोपे यांनी शिरोळी इथल्या श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्यास भेट दिली. यावेळी आमदार टोपे यांनी उद्यानपंडित गणपतराव पाटील यांच्याकडून जमीन क्षारपड मुक्ती संदर्भातील श्री दत्त पॅटर्नची माहिती घेतली. यामध्ये उद्यानपंडित पाटील यांनी श्री दत्त पॅटर्नचे जमीन क्षारपड मुक्तीसाठीचे फायदे, त्याची यशोगाथा, सेंद्रिय कर्ब वाढीसाठीचे झालेले प्रयत्न याविषयी सविस्तर माहिती दिली. श्री दत्त कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यानपंडित गणपतराव पाटील यांनी राज्य आणि देशपातळीवर जमीन क्षारपडीमुळे झालेले नुकसान, श्री दत्त पॅटर्नच्या माध्यमातून पाणस्थळ आणि क्षारपड जमिनीमध्ये सुमारे दहा हजार एकरामध्ये सच्छिद्र पाईपलाईन निचरा प्रणालीच्या माध्यमातून यशस्वीरित्या केलेले काम, सुमारे चार हजार एकरावरती पिकांचे येत असलेले उत्पादन, जमीन क्षारपडमुक्तीसाठी गावामधील शेतकरी एकत्रित येऊन संस्था स्थापन केल्यामुळे मिळालेल्या कामाचे यश, त्याचे फायदे, राष्ट्रीय कृषी विकास योजनेमार्फत अकरा कोटी शेहेचाळीस लाखाचे अनुदान मिळवण्यासाठी शासन दरबारी केलेले प्रयत्न, आगामी काळात क्षारपडमुक्तीचे काम झाल्यास वापरात येणाऱ्या जमिनीमुळे होणारा आर्थिक आणि पर्यावरणीय फायदा, दत्त पॅटर्नच्या पद्धतीची उपयोगितता आणि यामध्ये येणाऱ्या अडचणी आणि त्यावर कशा पद्धतीने मात करता येते, सेंद्रिय कर्ब वाढीसाठी झालेले प्रयत्न अशा विविध बाबींवर माहिती दिली. त्यांनी क्षारपडमुक्तीच्या कामाचा एक विस्तृत आढावा राजेश टोपे यांच्यासमोर सविस्तरपणे मांडला. कारखान्याचे मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगन्ना यांनी झालेल्या कामाचे व मिळालेल्या निष्कर्षाचे संगणकीय सादरीकरण करून तांत्रिक माहिती दिली. या प्रकल्पाचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांच्या जमिनीतील क्षारपड कमी करून शेतीयोग्य जमिनीचे क्षेत्र वाढवणे व उत्पादन क्षमता वाढवणे हा आहे. राजेश टोपे यांनी घालवड येथे प्रकल्पस्थळास भेट देऊन आवश्यक ती मदत करू असे आश्वासन दिले. तसेच या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त करून शेतकऱ्यांच्या हितासाठी हा प्रकल्प उपयुक्त ठरेल असे सांगितले. यावेळी कारखान्याचे कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, संचालक शेखर पाटील, ऊस विकास अधिकारी ए एस पाटील, जनसंपर्क अधिकारी विश्वास उर्फ दादा काळे, कीर्तिवर्धन मर्जे, मयूरभाई एकनाथ पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.